चाललेलो आहे कार शोला.
Friend in the car show, right? Yeah.
आपण आपली गाडी घेऊन चाललेलो आहे कार शोला. सोबत सगळ्यांची नावं सुद्धा आहेत आणि it's going to be a fun. गाडी बऱ्यापैकी तयार झाली आहे आपली, थोडंफार क्लिनिंग करायचं होतं केलं आहे. हे मागचं सगळं किट घेतलं आहे आपण, कारण का तिकडे तुम्हाला कधीही काही क्लिनिंगसाठी लागू शकेल. सो स्टे ट्यून्ड, हस्ती चर्चा आता होणार आहे. तर आपण आलेलो आहे कार शोमध्ये आपली mustang घेऊन, ज्यावर हजारो लोकांची नावं लिहिलीत. बॅक साईडला बघितलं तर क्लासिक कार सुद्धा आहेत, या साईडला बघितलं तर फोर्ड mustang सुद्धा आहे आणि या साईडला बघितलं तर न्यू फॉरवर्ड आणि नवीन जनरेशनच्या कार सुद्धा आहेत. तर असलं फील आहे ना, सगळी लोक आपापल्या कार घेऊन, जुन्या गाड्या असतात किंवा नवीन गाड्या असतात, सगळी घेऊन आले. स्टे ट्यून, पूर्ण तुम्हाला मी फिरवून दाखवणार आहे की कार मीट आणि car show कसा आहे. ही तर गाडी बघा कंप्लीट कुठल्या काळातली गाडी आहे, 1949ची गाडी आहे. मी शपथ आहे. हा सगळा मस्टँगचा ग्रुप आहे, 2-4 mustang आहे तिकडे. इंजिन बघा कसलं क्लीन इंजिन आहे राव. माणूस कंप्लीट घरामध्ये आरसा वापरतच नसेल, गाडी तिने वापरायचं.
अजून एक mustang आहे, 1989ची mustang आहे बघा ही. खतरनाक. वांड वाटतं काय गाडी? त्याच्या आईला रात्री बघितल्यानंतर माणसाच्या झोपा उडतील. <laughs> कावळे लावले, कुत्र लावले, काय कवटे बघा. <laughs> आई शपथ, काय काय कार आहे. गेस करा, 1966 शेल्बी कोब्रा वाटते काय? 1966ची गाडी कसली सेक्सी ठेवल्या राव, आई शपथ. ही पण जुनी mustang आहे वाढ ना. ही पण कॉर्वेट आहे, बरीच जुनी आहे, 1979. सेक्सी. I hope तुम्ही एन्जॉय करत असणार आहे शो, car show. एक वेगळंच फिलिंग असते जेव्हा सगळे कार गाईज येतात, फॅमिलीज आहेत, लहान मुलं आहेत आणि सगळी आपापल्या गाड्या शो करायला लागली, गर्दी असती, तुम्हाला तुमच्या गाडीबद्दल विचारलं जातं. एक नंबर फिलिंग आहे. कार सोबतच बाईक सुद्धा आणलेस. हे बघा, तीन चाकी बाईक. काय वेगळीच लोक आहेत तो इथली आणि शौक पण यांचे वेगळे आहेत. असल्या गाड्या तुम्हाला इंडियात बघायला तरी मिळणार आहे का सांगा मला. होंडाची गाडी आहे, KTM, या सगळ्या हार्ली. त्यांचा पण रुबाब आहे या गाड्यांचा. काय तका काय लागलाय बघा ही शपथ. ती कार तुम्हाला दाखवतो, ही बघा. म्हणजे गाडी धुतली नाही ती काय अवस्था होईल याचं एक सुंदर उदाहरण. कम्प्लीट पेंट त्यांनी घातलाय, आत कवटे आहे ते नॅचरल ओरिजिनल. त्यासोबत इथं कॉर्वेट आहे, अनादर स्पोर्ट्स कार, 2008ची, carbon fibre hood, carbon fibre engine cover. ही पण क्लासिक आहे गाडी. म्हणजे कंप्लीट गर्दीचं अट्रॅक्शन झालंय पूर्ण कार शो मध्ये. पूर्ण कार शो मध्ये एकही अशी गाडी नाही आहे की आपल्यासारखी कोणीतरी युनिक केलंय.
Are these all names?
Yeah, these are all my names, my friends' names who are my Facebook friends.
Yeah.
So I told them if you guys follow me and like my videos, I will put your name on my car.
Then okay, that is cool.
Yeah, <laughs> over like 1800 names on the car.
<laughs> Wow.
It took me roughly 25 hours to put all those names.
Holy moly. It looks great. It does.
Yeah, <laughs> right.
I saw it parked at Noah's Pizza downtown there, and I'm like, what is up with that?
Oh, <laughs> okay.
That looks great.
Yeah, something different in the car show, right?
Yeah, for sure.
<laughs>
Nice.
Thank you.
Yeah. Good job.
Thank you. Thank you so much.
Yeah.
Yeah, for sure.
<laughs>
<laughs> I'm from Kincardine.
Oh, nice.
Kincardine, yeah. Oh, really? <laughs> Nice.
Yeah, 17.
<laughs>
Very cool. Nice idea.
Perfect. Thank you so much. <laughs> Yeah.
Yeah. My Lord.
<laughs>
Is that's special.
Yeah, right.
So who did you get the
By myself. It's 1800 names roughly. And yeah, and I put almost 25 hours on it.
1800?
<laughs>
You're such a darn good person. Great.
Thank you.
Thanks so much for coming.
Yeah, definitely, for sure.
So appreciate it.
<laughs> For sure.
You live local?
Kincardine.
Oh, so not that far.
Not that far, it's hour drive.
I'm looking at the names here, and I see a lot that are Indian, Pakistan.
Yeah, right.
I don't know.
Right. Most of the 80% names are Indian. Yeah.